नमस्कार, कसे आहात सगळे? बघा, प्रवासातून मस्तपैकी एक कार्यक्रमाला आलेले आहे. एसटीचा प्रवास गावी आलेला आहे मस्तपैकी आणि कार्यक्रम आहे इथं. छान डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आलेले आहे. सगळी तयारी चाललेली आहे, बघू शकता इकडं मागं. इकडं जेवण स्वयंपाकाची तयारी चालली मस्त. इकडं पुऱ्या लाटतात छान चाललेलं आहे सगळं. पुऱ्या बघू शकताय. छानपैकी पुऱ्या चालल्या आणि इकडं पुऱ्या चाललेल्या आहेत, बघू शकता. छानपैकी.
बघितलंय ना आम्ही केलंय.
छान चाललेलं आहे कार्यक्रम. पुऱ्या करायचं इकडं तळायचं चाललेलं आहे आणि भात ते लापशी ते सगळं करून झालेलं आहे. छानपैकी अशी तयारी चाललेली आहे. हे बघू शकताय गावचं वातावरण छान. ऊन पण आहे मस्तपैकी आणि खतरनाक झालाय ते पण अवतार पण माझा. आणि एक दाखवू का तुम्हाला एक मस्तपैकी एक हे तुतू कुणी खाल्लेत का? तुतू आहे हे, तुतूचं झाड आहे पूर्ण. हा, आता चालले. हे पूर्ण तुतूचं झाड आहे सगळं आणि सगळ्या झाडाला तुतू लागलेत, दिसत नाही तेवढे. हे बघा, हे भरलंय सगळं. हे का, हे. हे का. तुती आलेली तुती छान आहे. आणि इथे हे बघू शकता, खाली पडलेत सगळे, म्हणजे हे एवढे तुतू आलेत, भरले सगळं, म्हणजे हे झाड भरले सगळं, तुतीचं झाड एकदम दारातच आहे, बघू शकताय. असं आहे मस्तपैकी. बघू आता तयारी चाललेली आहे आवरायची. मस्तपैकी आहे हे बघा गाव. आणि हे त्याचं झाड आहे, कशाचं? बोराचं आहे, पण बोरं नाहीत काय लागले, लागून जळून गेलेत वाटतं. हे बोराचं झाड आहे छानपैकी. हे बघू शकताय गावचं वातावरण. लिंबाच्या झाडाला छान लिंब पण आहेत.
ठीक आहे. लिंब पण आहेत मस्तपैकी. आणि बाजारात लिंब कसे आहेत? 10 रुपयाला दोनच मिळतात. आमच्या इथं कोण पण घेऊन जात आहे <laughs> रसाला. ते सगळं भरलंय झाड छानपैकी. असं आहे गावचं वातावरण मस्तपैकी हे. चला, आता काय काय पुढं होतंय ते दाखवते व्हिडिओमधून, कंटिन्यू करा.